नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला कापसाची पहिली फवारणी बघायची. जे कोणी व्हिडिओ बघत असतील त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बघूया आपण पहिली फवारणी कोणती करायची आणि कशाबद्दल करावं लागेल, पहिली फवारणी किती दिवसाला केली पाहिजे हे देखील आपल्याला बघायचं. तर आपला मुद्दा आहे पहिली फवारणी कापसाची. तर आपण पहिल्या फवारणीला स्ट्रिंग नावाचं औषध आपल्याला 25 ml हे घेऊन फवारणी करायची. त्यानंतर जर कुणाला स्ट्रिंग औषध जर भेटत नसेल तर तुम्ही मिलिडोर नावाचं औषध फवारावं. तर मिलिडोर आणि स्टिंग हे दोन औषध का फवारावे, तर त्या कापसावर कोणता रोग येतो जर आपल्याला बघायचं असेल तर आपल्यावर मावा आणि तुडतुडा त्या कापसावर आलेला असतो. त्यामुळं सगळ्यात बेस्ट मिलिडोर नावाचं औषध त्याच्यावर काम करतं. मग आता मिलिडोरबरोबर काय घ्यायचं, तर ह्याचं प्रमाण तुम्हाला मिलिडोरचं प्रमाण 25 ml घेऊन त्याबरोबर तुम्हाला 19-19 घ्यायचं आहे. नाहीतर तुम्हाला मायक्रोन्यूट्रिएंट असणारं एखादी टॉनिक चांगल्या कंपनीचं घेऊन तुम्हाला मिलिडोर मोती कंपनीचं आणि 19-19 किंवा आपल्याला एखादी मायक्रोन्यूट्रिएंट घ्यायची, कारण हे आपल्यावरचे मिलिडोर मावा तुडतुडा क्लिअर करतो. त्यानंतर ही हाईट आणि झाडाची जी बुडाची रुंदी आहे वाढवण्याचं काम करतो, जाड होण्याचं. आणि आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट असल्यामुळं त्याच्यावर एक प्रकारचे अन्नद्रव्य त्याला भेटतं. त्यामुळं आपल्याला मिलिडोरची फवारणी करायची. जे कोणी शेतकरी मिलिडोरची फवारणी करत असेल त्यांनी केल्यानंतर मला कुण्या जिल्ह्यात फवारणी केली, कुण्या तालुक्यात फवारणी केली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. औषधाची गॅरंटी मी देतो, एकदम 100% रिझल्ट आहे. मी स्वतः वापरलेला आहे, बरेच शेतकऱ्यांनी वापरलेले. जे कोणी नवीन शेतकरी असतील त्यांनी 100% औषध फवारा. धन्यवाद.